एका व्यक्तीला आपल्या मृत पत्नीचा मृतदेह दुचाकीवरून घेऊन जावा लागला, कारण रस्त्यात कोणीही मदतीला थांबले नाही. हा अपघात एका ट्रकने कट मारल्यामुळे झाला होता. घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नागपूर ग्रामीण पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. सुमारे 700 किलोमीटर दूर ग्वालियर कानपूर हायवेवर या ट्रक चालकाला पकडण्यात पोलिसांना यश आले. आरोपीचे नाव सत्यपाल राजेंद्र, राहणार फारुखाबाद, उत्तर प्रदेश. नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी AI operated Marvel या अत्याधुनिक सॉफ्टवेअरच्या मदतीने तपास केला. अपघात करणाऱ्या ट्रकचा सरासरी वेग कॅल्क्युलेट करण्यात आला. त्यानंतर रस्त्यावरील सर्व सीसीटीव्ही फुटेज स्कॅन करून लाल रंगाचा ट्रक असल्याचे स्पष्ट झाले. या प्रक्रियेत 5 ट्रक संशयित म्हणून सापडले. वेग आणि लोकेशनची तपासणी केल्यानंतर अखेर आरोपी सत्यपाल राजेंद्र याचा मागोवा घेऊन त्याला फारुखाबाद, उत्तर प्रदेश येथे अटक करण्यात आली.
तर एक AI तंत्रज्ञानाचा वापर करून नागपूर ग्रामीण पोलिसांनी एक अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे. नेमकं हे प्रकरण काय होतं आणि त्यात AI तंत्रज्ञानाचा वापर करून आपण कसं काय या गुन्ह्याची उकल केली?
4 दिवसाआधी एक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओमध्ये एक इसम त्यांची पत्नी चे मृतदेह मोटरसायकलवर घेऊन जबलपूर नागपूर हायवेवर प्रवास करत होता आणि व्हिडिओमध्ये पोलीस त्यांना रोखण्याचे प्रयत्न करत करत होता. नंतर हा जे इसम आहेत त्यांच्या म्हणजे घटना काय झाला होता ते आम्ही विचारला. मग त्यांनी सांगितलं की पेंचचे जवळ एक दुर्गम भागातलं एक ट्रकने त्यांच्या मोटरसायकलला धडक मारला आणि त्यांची पत्नी जी आहे ती तिथेच मरून पडला. हा जे इसम होता म्हणजे पीडित जे पती आहेत त्यांना जे ट्रक बाबत खूप काही डिस्क्रिप्शन ते आम्हाला देऊ शकला नाही. ट्रकचे साईज काय होता किंवा नंबर काय होता किंवा मेक काय होता, हे सगळे डिटेल्स त्यांना आठवण नव्हता. ते त्यांनी फक्त अशा सांगितलं की ट्रकवर काही लाल मार्किंग होता. फक्त इतका इन्फॉर्मेशन घेऊन आम्ही नागपूर ग्रामीण पोलीसने 3 वेगळ्या वेगवेगळ्या टोल नाकाचे सीसीटीव्ही फुटेज गोळा केला 4 तासाचे. आणि हा जे 4 तासाचे जे फुटेज आहेत आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून आम्ही अनालाइज केला. अनालाइज केल्यानंतर आम्ही 2 वेगवेगळ्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स अल्गोरिदम्स वापरला. एक प्रथम होता ज्यांनी पूर्ण सीसीटीव्ही फुटेज अनालाइज करून जे जे लाल मार्किंगचे जे ट्रक आहेत त्यांना आयडेंटिफाय केला. आणि दुसरा जे अल्गोरिदम होता त्यांनी प्रत्येक लाल मार्किंगचे ट्रक्स जे आहेत त्यांच्या ॲव्हरेज स्पीड काय आहे ते कॅल्क्युलेट केला आणि स्पीडमध्ये काही तफावत जर असेल तर अशा शक्य आहे की ट्रकने हा जे ट्रक आहे त्यांनी ऍक्सिडेंट केला होता. मग हे पूर्ण डेटा ट्रायंग्युलेशन नंतर एक ट्रक अशा आहे ज्यांना आम्ही आयडेंटिफाय केला आणि हा ट्रक जे होता ते युपीचा होता. ते ट्रकला आम्ही परवा दिवशी ग्वालियर कानपूर हायवे नागपूरपासून 700 किलोमीटर दूरवर आम्ही त्यांना ताब्यात घेतला आणि ड्रायव्हरला पण आम्ही त्या ताब्यात घेतला आणि हा जे दुर्दैवी गुन्हा आहे ते निष्पन्न झाला.